नमस्कार, मी राम बीडकर. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी भंडारा जिल्ह्यात उभे आहोत. पलीकडं पैनगंगा नावाची महाकाय विशाल महानदी वाहते आहे आणि ह्या बाजूला निसर्गरम्य असं वातावरण आणि निसर्गरम्य वातावरणात तथागत महाकारुणिक भगवान बुद्धाची ही भंडारा जिल्ह्यात आकर्षण ठरलेली सत्तावन्न फूट फूट अशा उंचीचा तथागताच्या मूर्तीचा हा नजारा आपण थेट भंडाऱ्यातून पाहतोय. उपासक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भेट देण्यासाठी शंभर गाड्या आणि जवळजवळ चार हजाराच्या पाच हजाराच्या वर बौद्ध बांधवांनी आज या मूर्तीला भेट दिलेली आहे. थेट क्षणचित्र आपण भंडारा जिल्ह्यातून पाहत आहात. सर्व उपासक श्रद्धावान आहेत. बुद्धाच्या प्रती, धम्माच्या प्रती आणि संघाच्या प्रती यांच्या तीव्र भावना चेहऱ्यावर आपण थेट पाहतोय. आदरणीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. यानंतर काही राजकीय नेते सुद्धा या ठिकाणी, मोर्चा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी अशा प्रकारची गर्दी भेट देत असताना हे क्षणचित्र आपण भंडारा जिल्ह्यातून पाहतोय. निसर्गाने या भंडारा जिल्ह्याला किती मोठं सम्राट अशोककालीन हा स्तूपांपैकी हे एक स्तूप मानलं जात आहे. भंडारा जिल्ह्याला निसर्गाने किती मोठं हा भंडारा जिल्ह्याला निसर्गाने किती झुकतं मोठं माप दिलंय की ही वृक्षराजी, झाडं झुडपं आणि पाण्याचा हा मोठा संचय. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी भंडाऱ्याहून राम बीडकर.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी उपसंपादक राम बीडकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.